Hello my friends, welcome to my channel Swapna's food corner. मस्त अशा खुसखुशीत शंकरपाळ्या आज आपण करणार आहोत. अतिशय साधी सोपी पद्धत आहे, नक्की करून बघा, तुम्हालाही पटकन जमतील, अजिबात विरघळणार नाहीत, तेलात वितळणार नाहीत आणि मऊसुद्धा पडणार नाहीत. अशा छोट्या छोट्या ट्रिक्स अँड टिप्ससोबत ह्या शंकरपाळ्या करून बघूया. चला तर मग रेसिपी बघू. खुसखुशीत शंकरपाळ्या करण्यासाठी मी इथं एकच आपण वाटी किंवा ग्लास घ्यायचा आहे. तर मी इथं 2 ग्लास दूध घेतले. त्या 2 ग्लासमध्ये गरम दूध आहे, त्या 2 ग्लासमध्ये 2 ग्लास साखर, 2 ग्लास भरून साखर घ्यायची, पूर्णपणे विरघळून घ्यायची. आता ही साखर आणि दूध पूर्ण विरघळून झालेलं आहे. छान व्यवस्थित हलवत हे विरघळून घ्यायचं. आणि यामध्ये आता ज्या ग्लासनं आपण साखर आणि दूध घेतले त्याच ग्लासनं फक्त 1 ग्लास तूप घालायचं. तूप जास्त प्रमाण घ्यायचं नाही, तुपानं काय होईल, विरघळायला बघते शंकरपाळ्या आणि तेल जास्त शिरतं. मग ह्या ज्या गोष्टी आहेत त्या टाळण्यासाठी आपण साखर आणि दुधाच्या प्रमाणात त्याच्या निम्मी तुपाचं प्रमाण ठेवायचं. आता हे तूप घालायचं. तुपाचं प्रमाण मी तुम्हाला सांगितले, ज्या वाटीने ग्लासने घ्याल किंवा ज्या कपाने घ्याल त्याचं फक्त निम्मं घ्यायचं, मैदा आणि साखरेच्या निम्मं. तर मी इथं 1 ग्लास तूप घेतलेलं आहे. हे पूर्ण यात विरघळून टाकायचं. आता आपण जे मिश्रण तयार केलं होतं साखर, तूप आणि दुधाचं, ते आपण एका परातीत काढून घेऊ किंवा मोठ्या भांड्यात तुम्ही काढून घेतलं तरी चालेल. आणि आता यात हे पूर्ण गार झालेलं आहे. आता यात काय करायचं, जितकं मैदा बसेल तितकं घालायचं. ते माझं प्रमाण किती बसलं आहे तेही मी तुम्हाला सांगेन. तर आता आपण थोडं थोडं करत मैदा यात घालून मळून घ्यायचं. आता यात आपण छान वाटून बारीक घेतलेली वेलची पावडर घालायची. आता यात बसेल एवढा आपण मैदा घालायचा आणि घालत घालत हे मळून घ्यायचं, हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि किती बसतं हेही मी प्रमाण तुम्हाला सांगेनच. आता या मिश्रणात आपण 1 वाटी रवा घालतोय. रव्यामुळं काय होतंय, कुरकुरीतपणा जास्त येतोय. आता हा गोळा तयार आहे. मला तेवढ्या मिश्रणासाठी जवळजवळ 1.5 किलो मैद्याची आवश्यकता भासली आणि व्यवस्थित असं घट्ट असा आता हा आपला गोळा तयार झालेला आहे. आता आपण याला व्यवस्थित झाकायचं आणि झाकून एक अर्धा तास असंच ठेवायचं.
शंकरपाळ्याचं हे जे पीठ आहे त्यातलं मी थोडंसं पोर्शन घेतले आणि थोडं काय करायचं, मऊ करून घ्यायचं अगदी, म्हणजे शंकरपाळ्या छान कुसकुशीत होतात. ही एक छोटीशी टिप आहे. तर आता हे लाटून घेऊया. आता मी हे छोटंसं तुम्हाला करून दाखवलेलं आहे. आता आपण काय करायचं, सेंटरमध्ये एक कट करायचा आणि ह्या ज्या कडा आहेत ना त्या ह्या कडा कट करून घ्यायच्या आणि चौकोन केला तरी चालेल. असा चमचा जर नसेल तर चाकून केलं तरी चालतं किंवा पिझ्झा कटर केलं तरी चालेल. आणि लहान मोठे तुम्हाला पाहिजे त्या साईजची तुम्ही हे कट करू शकता. तर मी इथं तुम्हाला छोटंसं करून दाखवले आणि आता मी इथं हे सगळे करून घेतलेत. आता आपण छान तेल गरम करून हे तळून घेऊ. ते पण आता तळून घ्यायचं, तेही मी तुमच्यासोबत शेअर करते. तेल छान तापलेलं आहे. आता आपण या शंकरपाळ्या ज्या आहेत सुट्या सुट्या सोडायच्या. आता व्यवस्थित तेलात सेट झाल्यानंतर ना आपण हे हलवायचं. एकसारखं खालीवर आपण जर केलं की एकसारखं बिस्किटांसारखं रंग येतो, नाहीतर काय होतं खाली वेगळा कलर, साईडला वेगळा रंग, परत वरचं वेगळं असं. त्यासाठी आपण हे व्यवस्थित बुडापासून हलवत हलवत तळून घ्यायचं. मस्त बिस्किटांसारखा कलर आलेला आहे, खमंग भाजलेले आहेत. आता मी हे काढून घेते आणि सगळे याच पद्धतीनं करून घेते. तर अशा पद्धतीने आपल्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत, एकदम मस्त अशा आतून खुसखुशीत आहेत. तर नक्की करून बघा. कमेंट बॉक्सला कमेंट टाका, लाईक शेअर सबस्क्राईब करा. मुलांना सुट्टी आहे त्यामुळे नवनवीन फरमाईश चालूच असते. तुम्हीही नक्की करून बघा. Thank you.